जय शिवराय. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट ऐकली औरंगजेबाच्या एका कारस्थानी पत्राची. ह्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत गोष्ट मराठ्यांच्या इतिहासातील एका कारस्थानी पत्राची. छत्रपती संभाजी महाराजांच्या आश्रयास आलेल्या अकबराची संपूर्ण पार्श्वभूमी ऐकल्यावर एक लक्षात येते की 10व्या वर्षी मुघलांच्या राज्यकारभारात पडणारा, 4 ते 5 सुभ्यांच्या सुभेदारीचा अनुभव असणारा, बादशहाच्या खातर वेगवेगळ्या मोहिमांवर जाणारा, साक्षात मुघल बादशहाचा शहाजादा संपूर्ण हिंदुस्थानात सर्वात शक्तिशाली कोणाला समजतो तर छत्रपती संभाजी महाराजांना. कोणाच्या आश्रयास येतो तर छत्रपती संभाजी महाराजांच्या. कोणाला भेटीसाठी वारंवार पत्रव्यवहार करतो तर छत्रपती संभाजी महाराजांना. यावरूनच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांची त्या काळातील दहशत, कीर्ती आणि दरारा यांचा अंदाज येतो. जीव मुठीत धरून डोंगरदऱ्यातून दख्खनकडे मार्ग शोधणारा अकबर व दुर्गादास राठोड यांनी नर्मदा नदी पार केली. संभाजी राजांना तो पत्र लिहित होता, पण राजे मात्र पत्रास उत्तर देत नव्हते. पाली येथील सुधागड जवळील धोंडसे गावात त्याचा मुक्काम होता. अकबराजवळ 400 घोडे, 250 उंट आणि पायदळ होते. संभाजी महाराजांनी अकबराच्या संरक्षणासाठी 300 हशम ठेवले होते. या परिस्थितीमध्ये अतिशय ऐशो आरामात राहणारा शहाजादा एका छोट्याशा गावात दिवस काढत होता. संभाजी महाराजांना भेटण्याची आतुरतेने वाट पाहत होता, पण महाराज त्याला भेट देत नव्हते. हीच वेळ साधून कहाणी सुरू झाली ती आणखीन एका कारस्थानी पत्राची. छत्रपती संभाजी महाराजांवर नाराज असलेल्या सोयराबाई राणीसाहेब व काही कारभारी मंडळी यांनी अकबरास एक पत्र लिहिले. या पत्राचा सारांश असा होता की संभाजी महाराजांचा घात करून कारभारी मंडळींच्या मनातील स्वार्थ साधण्यासाठी अकबराने मदत करावी. मित्रांनो, या पत्राचा मजकूर व कारस्थान माझ्या मते आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे. जसे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले व ऐकले की औरंगजेबाच्या अशाच एका कारस्थानी पत्रामुळे युद्ध सुरू होण्याआधीच अकबराची दानादान उडाली होती. त्यामुळे अकबर व दुर्गादास राठोड यांनी विचार केला की कदाचित हे पत्र सुद्धा संभाजी महाराजांनीच आपली परीक्षा पाहण्यासाठी पाठवले असावे. अकबर अशा बंडाला सहाय्य करेल की उपकाराचे स्मरण ठेवून संभाजी महाराजांच्या बाजूने राहील हे आजमावण्याचा संभाजी महाराजांचा हेतू असू शकतो. म्हणून श्रेयस्कर मार्गाने हे पत्र आपण संभाजी महाराजांच्या हवाली करून आपले इमान व कृतज्ञता त्यांना दाखवावी असे या दोघांनी ठरवले. अकबराने हे पत्र संभाजी महाराजांना दिल्यामुळे राजांना अकबराविषयी विश्वास उत्पन्न झाला व त्यांनी अकबराला भेट देण्याचे निश्चित केले. पुढे या दोघांच्या संबंधांचे मैत्रीत रूपांतर झाले, पण संभाजी महाराजांनी मात्र अकबराचा राजकारणासाठी अतिशय सावधरित्या वापर करून घेतला. अकबराविषयी व त्याच्या हेतूविषयी कारस्थानी पत्राच्या घटनेनंतर खात्री पटल्यानंतर संभाजी महाराजांनी अकबराला दंडाराजापुरीला देखील काही काळ आपल्यासोबत ठेवले. त्यानंतर संभाजी महाराजांनी रामसिंगाच्या मार्फत अकबराला दिल्लीच्या तख्तावर बसवावे असे ठरवले. त्याप्रमाणे अकबराला नामधारी राजेपद देऊन सर्व सत्ता हिंदूंच्या हातात राहावयाची होती. राजपूतांनी पुढाकार घेण्याचे ऐनवेळी नाकारल्यामुळेच हा मनसुबा तडीस जाऊ शकला नाही.
पुढे अकबराच्या वागण्यातील एका छोट्याशा चुकीमुळे संभाजी महाराज त्याच्यावर रागावले. त्यांनी त्याचे सैन्य काढून घेऊन त्याची तैनात बंद केली. पुढे काही काळ दोघांमधील संबंध दुरावले. शेवटी अकबर पोर्तुगीजांच्या हद्दीत निघून गेला. त्याने पोर्तुगीजांच्या मदतीने इराणला जाण्याचा प्रयत्न केला, पण तो फसला. त्याच सुमारास मराठे व पोर्तुगीज यांच्यातील संबंध बिघडले, तर औरंगजेब व पोर्तुगीज यांच्यातील संबंध सुधारले होते. त्यामुळे अकबराचे पोर्तुगीजांकडे राहणे धोक्याचे होते. या परिस्थितीत संभाजी महाराजांनी दुर्गादास राठोड व कवी कलश यांना पाठवून अकबरास इराणला जाण्यापासून रोखण्यास सांगितले. पोर्तुगीज व्हाईसरॉय व अकबर यांच्यातील चांगल्या संबंधांचा फायदा आपल्याला पुढच्या राजकारणासाठी होणार हे संभाजी महाराज जाणून होते. त्यामुळे पुन्हा आपल्यासोबत अकबराला घेऊन संभाजी महाराजांनी मराठे व पोर्तुगीज यांच्यामध्ये होणाऱ्या तहाच्या वाटाघाटीसाठी मध्यस्थ म्हणून अकबराचा उपयोग करून घेतला. अकबराचे पुढे काय झाले हे सांगायचे झाले तर संभाजीराजे स्वराज्य वाचवण्याच्या मोहिमेत गुंतलेले असताना त्यांनी अकबरास 10,000 मराठ्यांचे सैन्य घेऊन उत्तरेकडे कूच करण्यास सांगितले. यावेळी बादशाह देखील विजापूरमध्ये गुंतला होता व बादशाही मुलखातही जास्त सैन्य नव्हते. परंतु कपटी औरंगजेबाने या शक्यतेची कल्पना आधीच डोक्यात ठेवून अहमदनगर जवळ त्याचा मावस भाऊ मरहमत खान याला फौजेसह तयार ठेवले होते. त्यामुळे अहमदनगर येथे अकबर व मुघल फौज यांच्यामध्ये युद्ध झाले व अकबराला माघार घ्यावी लागली. त्यामुळे अकबरचा उत्तरेत जाण्याचा प्रयत्न फसला. शेवटी अपयशाने दुःखी झालेल्या अकबराने 2 जहाजे विकत घेतली व 1687च्या फेब्रुवारी महिन्यात तो इराणला रवाना झाला. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांनी अकबराचा छोट्या मोठ्या राजकारणामध्ये केलेला वापर तर आपण पाहिलाच, पण औरंगजेबाविरुद्ध त्याच्याच शहाजाद्याचा वापर करून सर्व हिंदू राजपूत यांना एकत्र आणून वयाच्या 25-26व्या वर्षी थेट दिल्लीच्या तख्तावर हक्क सांगण्याचा संभाजी महाराजांचा मनसुबा त्यांच्या शौर्यगाथेतील गरुड भरारी घेण्याच्या इच्छाशक्तीचा सर्वात मोठा पुरावा किंवा द्योतक आहे असे मला मनापासून वाटते. अपेक्षा करतो की छत्रपती संभाजी महाराज व शहाजादा अकबर यांच्यातील ही दोन कारस्थानी पत्रांची गोष्ट तुम्हाला नक्कीच आवडली असेल. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या व्हिडिओसह नक्कीच भेटूयात. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.